नमस्कार मैत्रिणींनो, मित्रांनो, तर चला संध्याकाळची वेळ आहे, पाच सहा वाजलेले आहेत आणि आपलं चाललंय जनावरांची दूध काढायची. तर बाहेरची जनावरं बघा निवांत खायला लागलेत आणि ह्या आमच्या पाड्या, तर राधा, माऊली, श्रावणी, लक्ष्मी सगळ्याच आहेत आणि त्यांचं खायचं कमी आणि भांडायचंच जास्त चाललंय. आणि आमची ही बघा लक्ष्मी, ही लक्ष्मी नऊ महिन्याची गाभ आहे, तिला व्यायला आठ दिवस बाकी आहेत अजून. तर चला, आणि आमची देशी पाडी आणि दुर्गा दोघी पण बाहेर आहेत आणि ही आत घेतलेली जेवढी जनावरं आहेत ती दुधाची आहेत, चार पाच जनावरं. तर कारभार लागलेत बघा पाडीचं दूध काढायला आणि मी पण गाईचं दूध काढायला लागलोय. तर यशराज विराज काय करायला लागलेत बघूया. तर चाललंय वाघ्याबरोबर खेळायचं आणि यशराज लागलाय व्हिडिओ करायला. तर मित्रांनो, मैत्रिणींनो, इथं आहे आमची कुट्टा करायची मशीन आणि इकडं बघा ज- आमची कोंबडीसुद्धा आतमध्ये आलेली आहेत सगळी. तर बघा कसा दंगा चाललाय. तर मोकळीच असतात, त्यांना जाळं वगैरे काहीसुद्धा नाही. तर ह्या रूममध्ये आम्ही डाळून घालतो त्यांना. आणि विराज बघा, आणि हा आमचा वाघ्या, वाघ्याचा दंगा किती चाललाय बघा. तर चला, कोंबड्यांचा बघा कलकलाट चाललाय आणि त्यात यशराजचं बघा वरती चढायचं चाललंय, त्याला धुरी करायला. आपली जी खांड लावलेली आहेत आपण गौऱ्या म्हणतो, त्या वरती काढायला निघालाय, जी शेणापासून तयार होतात, आपण गावाकडं चुलीला वगैरे वापरतो, मग ते आम्ही इथं वरती रचून ठेवले त्या.
किती आहेत? अंडी आहेत काय वर बघितलंस काय? अंडी दिसतात काय इकडं?
अहो त्या गाईला सोडून टाकतोय चावून तिला.
त्याला चावला ते सांग.
गायला चावना झालंय विराज. तर विराजने आमच्या बघा उसावर धुळा पाडलाय आणि एक मामा कावायला लागल्या म्हणतो गायला चावना झालंय, तिला सोलून सोलून टाकायला लागलं. ह्या पोराचं बघा भलतच चाललंय, धुरी करायचं,
हम्म.
आम्ही हे करतो मागे शोध जातो.
थांबा की.
खांड मोडून घालतोय हो त्यो.
थांब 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 इथं थांब. इथं इथं.
कारभाऱ्यांचं चाललंय बघा पाणी पाजायचं, धारा काढून झाले ते आता पाणी लावायला.
त्या गाईनच करायला.
बर गाडी.
हात खराब झालाय म्हणावं तुम्हाला काय आहे हाय ना रे?
दूध खराब आहे आणि ते हातच
कोंबड्यांचा दंगा किती चाललाय बाळा, लाईट घालू की आतली, विराज लाईट घालू जात एवढा कसा दंगा चालला.
घालवल्या.
तर आज वाडे एवढं गोळा केलंय बघा. लोकाच्यात उसाला तोड आल्या तर त्यांच्यात वाडणे आणाय गेलेलो, तर दुपारपासून हेच काम चाललंय. ए मीच वाड गोळा केलंय. आज जनावरांनी असं पाणी द्यावं लागतं बकेटनं.
माहित नाही.
खोकला काही कमी नाही माझा. अरे पेट ना की अशी विजलं की
आम्ही येऊ वल्ल टाक.
वलं टाकल्यावर कावल मामा हे दादा क.
दोंड्या गेला मामा कुठं जरा टाकला. लय आणलंय मी हे खायला.
चला शिकाय चिंध्या गोळा करून आणायला लागला त्या टाकाय.
आणलंय यो. इकडं या म्हणजे येतो.
किटली बारकी बाळा.
दोन बोटात उचलतो.
हम्म कंत उचलताना म्हणते दोन बोटात पिशवी घे बा. चल बा ये. त्याला सोडी ना म्हणून कसं करतंय बघा.
वाग्या जातो
चला चला टाटा. त्याचा पाय अडकलेला काढ विराज.
जातो.
मला पाय करता.
हा मागं तुला किती देऊ
किटली परत पप्पा दोघं आलो न्या. ढकल की पुढं, सोडू नको. ये घरातली किल्ली कुणा आहे?
मामा? शेवटला आलाय किती द्या.
बस विराज.
तर आम्ही चाललो घरी. तर वाजलेत बघा संध्याकाळच्या सहा साडेसहा झाले असतील आणि कारभारी दुसऱ्या गाडीवरनं यायला लागलेत आणि यशराज
हे बघ तेवढं.
ब्लॉग ब्लॉग थांबवू शकता का?
विराज मी चालल्या घरी. आणि घरी गेल्या गेल्या विराजनं मी चहा बिस्किट खाल्लं आणि यशराज बघा मागं राहिलाय खायला. तोवर मी चालले माझी भाजी साफ करायची आणि कारभारींचं आणि विराजची मस्ती चालल्या बघा बोलण्याची. तर चला मित्रांनो, धन्यवाद.